हो, नवीन पैंजण. माझे पैंजण बघ.
आपण लपाछपी खेळूया.
नको नको, लपाछपीमध्ये माझ्या पैंजणांचा आवाज येईल, मग तुला कळेल मी कुठे लपली आहे. मला माहिती आहे तू चिटिंग करतेस. चल आपण ना चिप्पी खेळूया, मग छान वाटेल पैंजणांसोबत. चल. तुला माहितीये, माझ्या मामाने ना सगळ्यात बेस्ट पैंजण आणून दिलेत मला. माझ्याकडे लहानपणी ना सोन्याचे पैंजण होते, सोन्याचे. पण मग मी एक हरवला ना, तर माझ्या मम्मीने मला परत घेतलंच नाही. मी वरचं घर साफ करू? हा. तू पण तुझ्या पप्पांना सांग आणि तुझ्यासाठी पैंजण घ्यायला सांग. मम्मी, मला ना कथ्थक शिकायचं होतं.
का ग?
अरे, ते कथ्थकमध्ये पैंजणांचा वापर होतो ना, माझे पैंजण पण आहेत, तर मग छान वाटेल. आणि मग तू मला घुंगरू पण घेऊन देशील ना? बघ, मला जमतंय ना? Mummy, please.
ए सायली, नुसत्या फेऱ्या काय का मारते इथून?
अय्या, तुम्हाला माझ्या पैंजणांचा आवाज आला वाटतं. माझ्या मामाने मला नवीन पैंजण घेऊन दिलेत ना, मी तर फक्त चालत होती.
अगं सायली, तुझं एक पैंजण कुठे गेला?
हा, हे काय? आता होता, सकाळपासून होता माझ्या पायात. शोध, शोध. माझं पैंजण हरवलं.
सकाळपासून होतं ना.
सकाळपासून होतं. मी आता खेळायला आली तर एक पैंजण हरवलं. माझ्या मामाने मला नवीन पैंजण घेऊन दिलेलं. आता आई मला मारणार. मी लहानपणापासून नेहमी एक पैंजण हरवते.